हिंमत असेल तर माझ्या विरोधात निवडणूक लढा, भुजबळांचं जरांगे पाटलांना ओपन चॅलेंज. आगामी विधानसभा निवडणुकीला सत्ताधाऱ्यांचे एकशे तेरा आमदार पाडू असं आव्हान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलं होतं आणि याबाबतीत राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना विचारलं असता त्यांनी मनोज जरांगे पाटलांना प्रति आव्हान दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभे करून दाखवावेत आणि माझ्या विरोधात निवडणूक लढवावी असं ओपन चॅलेंज भुजबळांनी दिलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की आता मनोज जरांगे मुस्लिमांना सुद्धा आरक्षण द्या असं म्हणत आहेत, मात्र मुस्लिम समाजाला राज्यात पंचवीस वर्षापूर्वी आरक्षण देण्यात आले. इकडे माळी समाज, तिकडे बागवान, इकडे खाटीक, तिकडे कुरेशी, इकडे कासार, तिकडे मण्यार असे मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यात आले. मात्र अर्धवट माहिती असणारे लोक असं बोलतात, ते मध्येच बोलतात की मी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार, मी हे करणार वगैरे वगैरे. तू एकच काम कर, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढव असं आव्हान त्यांनी एका मुलाखतीत दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.